मी सर्व शक्तिमान परमात्म्याच्या अस्तित्वाला नाकारतो. मी नास्तिक यासाठी नाही बनलो की मी अभिमानी आहे. मी ना तर कुणाचा अवतार आहे, ना कोणत्या ईश्वराने पाठवलेला देवदूत, ना स्वतः परमात्मा. मी माझं संपूर्ण जीवन हे एका उद्देशासाठी घालवतो आणि यापेक्षा मोठं आश्वासन काय असू शकतं? ईश्वरावरती विश्वास ठेवणारा एक हिंदू हा पुनर्जन्मावरती विश्वास ठेवून पुढच्या जन्मी राजा बनण्याचं स्वप्न बघू शकतो. एक मुस्लिम किंवा ख्रिश्चन यांच्या स्वर्गात किंवा जन्नतमध्ये भोगविलास मिळेल अशी अपेक्षा असू शकते. पण मी काय आशा करायला हवी? मला माहिती आहे, जेव्हा फाशीचा दोर माझ्या गळ्यात असेल आणि माझ्या पायाखालचा तख्ता हटवला जाईल, तो क्षण माझा अंतिम क्षण असेल, असं आपल्या निबंधात लिहिणारे क्रांतिकारक म्हणजे भगतसिंग. भगतसिंग नास्तिक का होते, त्यांचा जीवन प्रवास हा कसा होता, याची माहिती सांगणार हा आजचा व्हिडिओ. नमस्कार, मी प्रमोद आणि तुम्ही बघताय SquareMarathi. क्रांतिकारकांचा शिरोमणी असलेले भगतसिंग हे आजही देशातील तरुणांच्या गळ्यातले ताईत आहेत.
भगत सिंह की मां, मर के भी लाल तेरा मरेगा नहीं, घोड़ी चढ़ के तो लाते हैं दुल्हन सभी, हंस के हर कोई फांसी चढ़ेगा नहीं.
कारण भगतसिंग यांना एक स्वातंत्र्य वैचारिक बैठक होती, त्यांची एक स्वातंत्र्य विचारधारा होती
इन्कलाब, इन्कलाब.
आणि हीच गोष्ट त्यांना इतर क्रांतिकारकांपासून वेगळं बनवते. देशाला केवळ स्वातंत्र्य मिळवून द्यायचं नाही, तर त्यानंतर देशात एक समाजवादी समाज रचना निर्माण करायची आणि त्या आधारे गरीबातल्या गरीब व्यक्तीला आधार द्यायचा, हे त्यांचं स्वप्न.
आइडियोलॉजी अच्छी और सही होनी चाहिए, नहीं तो उसके बिना जो आज़ादी मिलेगी वो इस गुलामी से भी डरावनी होगी.
भगतसिंगांचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे त्यांचा नास्तिकवादी विचार. हा विचार त्यांनी अगदी अखेरच्या श्वासापर्यंत जपला. आपली नास्तिकवादी भूमिका नेमकी काय हे पटवून देण्यासाठी त्यांनी लाहोरच्या तुरुंगात WHY I'AM ATHEIST म्हणजे मी नास्तिक काय या नावाने एक लेख लिहिला होता.
मारा जा सकता है, उसके विचारों को नहीं.
हा लेख 27 सप्टेंबर 1931 रोजी लाहोरच्या the people या वृत्तपत्रात छापून आला होता. भगतसिंगांचा देवावरती विश्वास नाही हे समजल्यावरती त्यांच्यासोबत लाहोरच्या तुरुंगात असलेल्या बाबा रणधीर सिंग यांनी ते अहंकारी असल्याचं सांगितलं. मग भगतसिंगांनी आपली नास्तिकवादाच्या मागची भूमिका पटवून देण्यासाठी हा लेख लिहिला. या लेखाच्या माध्यमातून भगतसिंगांनी देवाच्या अस्तित्वावर अनेक तर्कपूर्ण शंका उपस्थित केलेल्या आहेत. या विश्वाची निर्मिती, मनुष्याचा जन्म, त्याची ईश्वराबद्दलची कल्पना, देवाच्या नावाने होणारे मनुष्याचे शोषण, अराजकता, वर्णभेद अशा अनेक गोष्टींचा भगतसिंगांनी विश्लेषण केलेलं आहे. मी माझ्या अहंकारामुळे सर्वव्यापी आणि सर्वशक्तिमान ईश्वरावरती विश्वास ठेवत नाही असा प्रश्न उपस्थित झालाय. मी ईश्वराच्या अस्तित्वाला नाकारतोय, माझ्या अहंकारामुळे हा अविश्वास निर्माण झालाय. या निष्कर्षापर्यंत माझे मित्र पोहोचलेले आहेत. मीही एक मनुष्य आहे आणि मनुष्याच्या दुर्बलतेच्या वरती माझी शक्ती आहे अशी हेकी मी मिरवत नाही. अहंकार हे माझ्या स्वभावाचं एक अंग जरी असलं तरी माझ्यातही काही कमतरता आहेत. मी निरंकुश सत्यवादी आहे आणि माझे विचार मी इतर सहकाऱ्यांवरती थोपतो अशी तक्रार अनेक कॉम्रेड करतात.
मी हे नाकारत नाही आणि याला अहंकार म्हटलं जाऊ शकतं, पण असंही म्हटलं जाऊ शकतं की हे आपल्या मतावरती असलेला विश्वास असू शकतो. अहंकार म्हणजे स्वतःबद्दल विनाकारण असलेला गर्व. मग हा अहंकार मला नास्तिकवादाकडे घेऊन जातोय का? माझी नास्तिकवादाची भूमिका ही आत्ताची नाही. मी ज्यावेळी सामान्य तरुण होतो तेव्हापासून मी देवावरती विश्वास ठेवणं बंद केलं होतं. मी कॉलेजमध्ये असताना खूप हुशार असा विद्यार्थी नव्हतो, त्यामुळे त्यावेळी अहंकाराच्या भावनेच्या आहारी जाण्याची संधीच मिळाली नाही. मी एक साधा लाजाळू मुलगा होतो, ज्याची भविष्याकडे पाहण्याची दृष्टी काहीशी निराशावादी होती.
जी बापूजी.
<laughs> जी अब मैं क्या, ये है जी मेरा पुत्र।
माँ,
पैरी पना कर।
माझ्या वडिलांचा माझ्यावरती मोठा प्रभाव आहे आणि ते देवावरती विश्वास ठेवणारे होते. ते मला रोज देवाची प्रार्थना करण्यासाठी प्रोत्साहित करायचे. नंतरच्या काळात मी क्रांतिकारी नेत्यांच्या सहवासात आलो. देवाच्या अस्तित्वाबद्दल शंका असतानाही ते त्याला नाकारण्याचं धाडस दाखवत नव्हते. काकोरी कटातील सर्व शहीदांनी आपल्या जीवनातील शेवटचे क्षण हे भजन कीर्तनामध्ये व्यस्त केले, त्यामुळे त्यांचा देवावरती विश्वास होता. ते मला रोज देवाची प्रार्थना करण्यासाठी प्रोत्साहित करायचे. सुरुवातीच्या काळात मी एक आदर्शवादी क्रांतिकारक होतो, दुसऱ्यांचे अनुकरण करणारा. आता स्वतःच्या खांद्यावरती जबाबदारी पेलण्याची वेळ आली होती. आपल्या विचारांना तर्क देण्यासाठी वाचन करणं आवश्यक होतं आणि मी ते सुरू केलं. बुकानिन, मार्क्स, लेनिन यांना वाचायला सुरुवात केली. या सर्वांनी त्यांच्या देशात क्रांती यशस्वी केली होती आणि हे सर्वजण नास्तिक होते. 1926च्या शेवटापर्यंत मला हे समजून चुकलं होतं की सर्व शक्तिमान परमात्मा किंवा या सर्व गोष्टी मान्य करणं म्हणजे मूर्खपणा आहे. आणि त्यानंतर मी नास्तिक झालो. मे 1927 मध्ये मला काकोरी कटातील क्रांतिकारकांना तुरुंगातून सोडवण्याची कटाची आखणी करत असल्याच्या आरोपाखाली अटक झाली. त्या एक महिन्याच्या काळात जेलमध्ये पोलीस अधिकारी होते. ते मला रोज देवाची प्रार्थना करायला सांगायचे, पण मी नास्तिक होतो. चांगल्या आणि शांतीच्या काळात मी नास्तिक असल्याचं नाटक करतोय आणि अशा अडचणीच्या वेळी मी तो विचार सोडून देतोय का, याची ती परीक्षा होती. या सर्व गोष्टींचा विचार केल्यानंतर देवावरती विश्वास ठेवून पुढे जाणं हे माझ्या हातून होणार नाही हे निश्चित झालं. देवावरची श्रद्धा ही संकटाची आणि कष्टाची तीव्रता कमी करत असते. वादळ आणि तुफान येत असताना त्या विरोधात स्वतःचे पाय रोवून उभं राहणं हा काही पोरखेळ नाही. अशा कसोटीच्या क्षणी अहंकार, गर्व असेल तर त्याचं हरण होतं. एकाच आठवड्यात हे जाहीर होईल की मी माझं जीवन एका ध्येयासाठी त्याग करत आहे. एखादा हिंदू आपल्या पुढच्या जन्मी राजाचा जन्म लाभावा किंवा मुस्लिम आणि ख्रिश्चन त्याला स्वर्गसुख मिळावं म्हणून प्रार्थना करत असेल, पण मी काय करू? मला याची कल्पना आहे की ज्या क्षणी माझ्या मानेभोवती फास आवळला जाईल तो क्षण माझ्या आयुष्यातील शेवटचा क्षण असेल. माझ्या आत्म्याचा तिथे अंत होईल, त्यापुढे काहीच नाही. विनाकारण कोणताही पुरस्कार किंवा अपेक्षा न बाळगता मी माझ्या देशासाठी जीवन समर्पित करतोय.
और सबसे बड़ी बात, हमें किश्तों में अपने हक, अपनी आज़ादियां नहीं चाहिए और ना ही किसी तरह की सेमी इंडिपेंडेंस का झांसा।
स्वतःवरती विश्वास ठेवण्याच्या गुणाला नेहमी अहंकाराची संज्ञा दिली जाते आणि हे दुःख आहे. पूर्वजांनी मनात ठासलेल्या परमात्म्याच्या अस्तित्वावर जर कोणी आव्हान देत असेल तर त्याला धर्मविरोधी आणि अहंकारी म्हटलं जातं. पण मला नास्तिकवादाकडे घेऊन जाणारा माझा अहंकार नव्हता. केवळ विश्वास आणि अंधविश्वास हा धोकादायक आहे. तो मनुष्याला प्रतिक्रियावादी बनवतो.
हमारी तरफ से भेंट लीजिए।
Bhagat Singh, Sukhdev, Rajguru, आप चाहते तो उन्हें बचा सकते थे, लेकिन आपने उन्हें बचाया नहीं.
जर तुमचा असा विश्वास असेल की निर्मात्याने ही सृष्टी बनवली तर त्याने ती का बनवली याचं उत्तर द्या. हे जग दुःखानं भरलेलं आहे. अनेकांना कष्टप्राय जीवन जगावं लागतं. यावर आता असं म्हणू नका की हा निर्मात्याचा नियम आहे. जर तसं असेल तर तो सर्व शक्तिमान नाही, तो आपल्याप्रमाणेच नियमांचा गुलाम आहे. आणि असंही म्हणू नका की हे निर्मात्यासाठी मनोरंजन आहे. निरोने आपल्या मनोरंजनासाठी केवळ एक रोम जाळलं होतं. चंगेज खानने त्याच्या आनंदासाठी हजारोंची हत्या केली होती. लोक त्यांना काय संबोधतात? मग देव त्यांच्यापेक्षा निर्दयी आहे का की हे सर्व कष्ट करणाऱ्यांना सन्मान आणि चुका करणाऱ्यांना शिक्षा देण्यासाठी होतंय? जर देवाने मनुष्याची निर्मिती आनंद घेण्यासाठी केली असेल तर त्याच्यात आणि निरोमध्ये फरक काय राहिला? हिंदू धर्मात आजच्या कष्टासाठी गतजन्मातील पाप कारणीभूत असल्याचं सांगण्यात येतं. मनुष्याने काही पाप केल्यास त्याला कुत्रा, मांजर, गाढव अशा प्राण्यांच्या जन्माला जावं लागतं. 84 लाख योनीतून प्रवास केल्यानंतर त्याला मनुष्याचा जन्म मिळतो. पण आपल्यातील एक तरी मनुष्य असा आहे का की जो सांगू शकतो की त्याच्या पापामुळे गेल्या जन्मी तो गाढव होता? आता यावर पुराणातील कथांचा आधार मला सांगू नका. माझ्याकडे पुराण कथांना कोणतंही स्थान नाही. एखाद्या मनुष्याला पाप करण्यापासून तो सर्वशक्तिमान देव का थांबवू शकत नाही? त्याने युद्ध पिपासू राजांना का नाही थांबवलं? असं केलं असतं तर अनेक युद्ध झालीच नसती. भारतावर असलेली इंग्रजांची सत्ता ही ईश्वराच्या कृपेने नाही तर त्यांचा विरोध करण्यासाठी आपल्याकडे ताकद नसल्यामुळे. इंग्रजांची सत्ता ही बंदूक, रायफल्स, बॉम्ब, पोलीस आणि लष्कराच्या आधारावरती. त्या आधारे ते लोक इथल्या लोकांचं शोषण करतायत. मग कुठे आहे देव? तो या सर्व गोष्टींचा आनंद घेतोय का? आपण संकटात असताना देवाच्या कल्पनेचा उपयोग होतो. जर यावेळी मनुष्य स्वतःच्या पायावरती उभा राहिला तर तो यथार्थवादी बनेल. आपल्या समोरील सर्व संकटांचा सामना हा धैर्याने आणि पुरुषार्थाने करणं आवश्यक आहे.
क्षमा करना मेरी माँ, बस इतनी सेवा कर सका. वंदे मातरम.
आज ही माझी स्थिती आहे आणि यालाच माझे मित्र अहंकार असं नाव देतात. ही माझी विचार करण्याची पद्धत आहे ज्याला नास्तिकवादी म्हणता येईल. देवाची रोजची प्रार्थना करणं हा मनुष्याचा स्वार्थ आहे. ज्यावेळी लोकांनी संकटाच्या वेळी बहादुरीने त्याला तोंड दिलंय, मी त्या लोकांपैकीच एक आहे. एका मित्राने मला म्हटलं की मी माझ्या आयुष्यात शेवटच्या दिवसात देवाची प्रार्थना करेन. मी त्याला म्हटलो की तसं नाही होणार.
ओ भगतिया, अब तो रब का नाम ले.
जर मी शेवटच्या क्षणी देवाचा धावा केला तर मी स्वार्थी आणि भ्रष्ट होईल. स्वार्थ साधण्यासाठी मी देवाची भक्ती करणार नाही. मित्रांनो, हा माझा अहंकार आहे का? आणि तसा असेल तर तो मी स्वीकारतो.
मुफ्त में हक कोई नहीं देगा, या तो प्रोटेस्ट के बदले मिलेगा या लड़के.
तर मित्रांनो, हा होता क्रांतिकारी शहीद भगतसिंग यांचा मी नास्तिक काय हा निबंध आणि त्यांचे विचार. भगतसिंग यांना लाहोरच्या तुरुंगात 23 मार्च या दिवशी त्यांना आणि त्यांच्या सहकारी Shivram Hari Rajguru,
Conspiracy case suspect Shivram Hari Rajguru from Pune.
आणि सुखदेव थापर यांना फासावरती चढवण्यात आलं. त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्या कठीण प्रसंगाच्या वेळी सुद्धा देवाला शरण आले नाहीत.
माफ करना पाजी, ना तो मुझे मौत का खौफ है और ना ही रब का यकीन. चंगा.
त्यांची शेवटची मागणी फक्त एकच होती की त्यांना त्यांच्या मित्रांच्या गळ्यात पडायचं होतं, त्यांना एक मिठी मारायची होती. बाकी तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.